श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, नवनवीन रेसिपीज करण्यात व्यस्त असाल. तर आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे कुरकुरीत मूगभजी. त्यासाठी लागणारे साहित्य हे 4 तास भिजवून घेतलेली आहे मुगाची डाळ आणि तिला अशी भरडसारखी दळली बघा, एकदम जाड पण नाही आणि बारीक पातळ पण नाही, अशी दळलेली आहे. आलं लसूण मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, चवीपुरता मीठ घेतलेलं आहे आणि हे सोडा घेतलेला आहे, खायचा सोडा थोडासा, आणि हे काळी मिरीची पूड घेतली, एकदम बारीक पण नाही दळायची, अशी दरदरी दळायचे आणि तळण्यासाठी तेल. आता आपण गॅस चालू करून घेतलेला आहे आणि आता तेल तापत ठेवलेलं आहे आपण. आता आपण तेल तापत ठेवूया. आता आपण आलं लसूण मिरचीचा ठेचा टाकून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकूया. काळी मिरीची पूड टाकूया. काळी मिरीमुळे छान चव येते मुगाच्या भजीला आपल्या. आणि 1 चिमूट खायचा सोडा खार. आता आपण हे मिक्स करून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण भजी तेलात सोडून घेऊ. अशा प्रकारे आपलं तेल आता तापलेलं आहे. आता आपण गॅस बारीक करून घेऊ आणि भजी सोडून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे मग भजी टाकायची, बारीक करायचा गॅस. तेल तापलं का गॅस बारीक करून भजी सोडायची. हे पहा, आता आपली भजी कशी तळून होते ते. आता हे चमच्याने आपण त्याला असं हलवून सोडून घेऊया. हे पहा, सोडून घेऊ चमच्याने. आता थोडं मीडियम आच करूया, थोडीशी मीडियम आच, पण फास्ट नाहीच करायचं, मीडियम आच, स्लो मीडियम आचवरती तळून घ्यायचे सर्व भजी. हे पहा, अशा प्रकारे आपली मूग भजी क्रिस्पी एकदम मस्त तळून झालेली आहे, एकदम क्रिस्पी झालेली आहे बघा, मस्त. आता आपण काढून घेऊ. अशा प्रकारे तयार आपली कुरकुरीत मूग भजी. ही बघा, खोबऱ्याच्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता, चिंचगुळाची चटणी आहे, सॉसबरोबर खाऊ शकतात, पण चिंचगुळाच्या चटणीसोबत आणि खोबऱ्याच्या चटणीबरोबर एकदम छान लागते. हे बघा, मी तुम्हाला दाखवते कशी कुरकुरीत झाली बघा, बघा एकदम मस्त कुरकुरीत भजी खायला तयार.
अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.